जुने दिवस, जेव्हा मोबाईल, टीव्ही नव्हते. जून महिना सुरू झाला की नुसता पाऊस नाही तर आठवणीचा सडा पडतो. त्यावेळेस मोबाईल नव्हते, टीव्ही फक्त काही घरात असायच्या. पण तरीही मन रेंगाळायचं, डोळ्यात रंग भरायचं आणि आयुष्यभर पुराण्या आठवणी तयार व्हायच्या. टीव्ही, मोबाईल नव्हते, पण काय होतं? पावसाची सर आली की भिजायला परवानगी नकोच लागायची. शाळेच्या वहीवर नवीन नाव लिहायचं जणू काही नवीन आयुष्य सुरू होतंय. चिखलात सारखं फुटबॉल खेळायचो आणि हात धुण्यासाठी विहिरीकडे धावायचो. आजीच्या गोष्टी म्हणजे आमचा नेटफ्लिक्स. पावसाळ्याची भजी हीच आमची इंस्टाग्राम स्टोरी. नांगरट पाहताना श्वास थांबायचा, कारण शेती म्हणजे आपलं जग. आता आहे सगळं, पण ते दिवस नाहीत. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. पाऊस फोटोसाठी वाट पाहतो, पण त्यावेळेस पाऊस आमचं सेलिब्रेशन होतं. ओला झालो वहीचं पान आमचं व्हॉट्सअप स्टेटस होतं. त्या जून महिन्यात मोबाईल नव्हता, पण आठवणी होत्या. आता आठवणी आहेत, पण मन मात्र मोबाईलमध्ये हरवले.